नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, दिल्लीला जाण्यासाठी हावडा स्टेशनवर एक ट्रेन तयार उभी होती आणि शेकडो लोक रेल्वे स्टेशनवर बसून वाट पाहत होते आणि त्या सर्वांच्या मध्ये एक सुंदर तरुणीही बसली होती आणि त्याच ठिकाणी त्या मग मुलीचा सहा वर्षाचा घटस्फोट नवरा ही येतो आणि त्याची नजर त्याच्या घटस्फोटित बायकोवर पडते. तो तिला तिथे पाहून खूप हैराण होतो आणि मग तो तिच्याजवळ जाऊन तिच्यावर बारीक लक्ष ठेवतो, कारण त्याला तिच्याबद्दल जाणून घ्यायचे होते की आता तिचा जीवनसाथी कोण आहे, ती कोणासोबत आयुष्य घालवत आहे आणि अशा ट्रेनमध्ये ती कुठे जात आहे. त्याच्या मनात विविध प्रश्न निर्माण झाले होते. मित्रांनो, ट्रेन येते आणि मुलगी स्लीपर डब्यात चढते, पण तिच्या घटस्फोटित नवऱ्याकडे या ट्रेनमधील एसी डब्याचं तिकीट होतं, पण तोही त्याच्या घटस्फोटित पत्नीला फॉलो करतो आणि तिच्या मागे स्लीपर डब्यात चढतो. तो मुलगा आपल्या घटस्फोटित पत्नीच्या शेजारी बसण्यासाठी धावपळ करत असतो आणि विचार करतो की आज रात्री मी तिच्याबरोबर माझा प्रवास सुरू करेन. मित्रांनो, ही एक अतिशय रोमांचक आणि मनोरंजक कथा आहे. चला तर जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून. मित्रांनो, त्या मुलीचे नाव ज्योती आणि मुलाचे नाव नितीश आहे. मित्रांनो, जवळपास आठ वर्षांपूर्वी या दोघांचे लग्न पूर्ण विधी पार पाडत धूमधडाक्यात होते, पण लग्नाच्या दोन वर्षांनी म्हणजे सहा वर्षापूर्वीचा त्यांचा घटस्फोट झाला होता. दोघांमध्ये गैरसमज निर्माण झाले होते. यामध्ये दोघेही समान भागीदार होते, कारण टाळी कधीच एक हाताने वाजत नाही. परंतु सध्या त्या दोघांचा घटस्फोट झाला होता. आता ट्रेन सुरू झाली होती. ज्योती तिच्या तिकिटानुसार स्लीपरच्या डब्यात चढली होती आणि तिच्या सीटच्या दिशेने निघाली होती, तर तिचा घटस्फोटित नवराही तिच्या मागे स्लीपर डब्यात चढला होता, कारण त्याचे तिकीट एसी डब्याचे होते. पण त्याने घटस्फोट घेतलेल्या बायकोला बघितले तर तो स्वतःलाच तिक तिच्याकडे जाण्यापासून थांबवू शकला नाही. ज्योती थोडी उदास बसली होती, पण आजही तिच्या चेहऱ्यावर तीच सुंदरता, तीच चमक दिसत होती. तेव्हा नितीश विचार करतो की आज सहा वर्षानंतर ती मला दिसली आहे, तर आज तिच्यासोबत कोणत्या ना कोणत्या बहाण्याने प्रवास करून तिच्यासोबत काहीतरी बोलणं सुरू करतो आणि म्हणूनच तो एसी काचे कोचचं तिकीट सोडून तिच्या मागे स्लीपरवर स्लीपरवर चढला. मित्रांनो, ज्योती डब्यात थोडी पुढे जाऊन बाजूच्या सीटवर बसते. तिच्याकडे तिथलेच तिकिटे होते. नितीश तिच्या पाठीमागे उभा राहतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो की कदाचित तिच्यासोबत अजून कोणीतरी असेल आणि तिच्या जवळ येऊन बसेल. पण जो कोणी तिच्या सीटवर येऊन बसण्याचा प्रयत्न करत होता ती त्याला तिथे बसण्यास लगेच नकार देत होती.
ती त्यांना सांगायची की इथे बसू नका, ही माझी सीट आहे. एक दोन जणांनी तिला रिक्वेस्ट केली की मॅडम, आम्ही एक तासाभरात खाली उतरू, आम्हाला पुढच्या स्टेशनपर्यंत बसू द्या. पण ज्योतीने त्यांना सांगितले की माझी तब्येत बरी नाही, मला इथे झोपून आराम करायचा आहे, मी कोणालाही इथे बसू देऊ शकत नाही. आता नितीश ज्योतीच्या मागे उभा राहून ते सर्व ऐकत होता. ज्योती खिडकीतून बाहेर पाहत त्या प्रवासाचा आनंद घेत होती. जो कोणी त्या सीटवर बसायला यायचा त्याला ती तिथे बसू देत नव्हती. आता नितीश हळूच जातो आणि आपली बॅग तिच्या सीटवर ठेवतो. बॅग ठेवलेली पाहून ती रागाने म्हणते, अरे इथे कुठे ठेवताय, ही माझी सीट आहे, उचला तुमची बॅग इथून. नितीश म्हणतो, मॅडम मी एक दोन तासात खाली उतरेन, मला पूर्ण डब्यात कुठे सीट मिळत नाहीये आणि आता तुम्ही एकट्याच बसलेले आहात, झोपत सुद्धा नाही आहात. तुम्हाला जेव्हा झोपायचं असेल तेव्हा मी इथून उठून निघून जाईल. ज्योतीला हा आवाज काहीसा ओळखीचा वाटत होता, म्हणून जेव्हा ती त्याच्याकडे पाहते तेव्हा ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघतच राहते आणि वीस तीस सेकंद ती त्याच्याकडे फक्त बघतच राहते, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचा घटस्फोटी नवरा नितीश होता. ती नितीशला लगेच ओळखते आणि आपले पाय एका बाजूला करत म्हणते की बसा इथे. आता दोघांच्याही मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले होते. शेवटी नितीश त्याचे मौन तोडतो आणि तिला विचारतो की ज्योती, तू दिल्लीला तुझे औषध घ्यायला जात आहेस का? तर त्यावर ज्योती चकित होऊन म्हणते की मला कुठे काय झालंय जे मी दिल्लीला औषध घ्यायला जाईन? तेव्हा नितीश म्हणतो की मी आताच तुला काही लोकांशी बोलताना ऐकलं की माझ्या सीटवर बसू नका, माझी तब्येत ठीक नाही आहे, मला झोपून विश्रांती घ्यायची आहे आणि तू खूप उदास आणि चिंतेतही दिसत आहेस, नक्की काय झालंय तुला? तेव्हा ज्योती म्हणाली की नाही नाही, माझी तब्येत एकदम ठीक आहे आणि असेही माझा प्रॉब्लेम, माझा त्रास आणि माझ्या दुःखामागील कारण जाणून घेतल्यावर तुम्ही काय करणार आहात आणि तुम्हाला काय फरक पडणार आहे या सगळ्या गोष्टींचा? तुम्हाला इथे बसायला मिळाला मिळाले आहे तर शांत बसा ना. हे सर्व ज्योती जरा रागातच बोलली, पण नितीश थोडा वेळ शांत बसला. नंतर पुन्हा तिला विचारतो की तू किती दिवसांपासून राहत आहेस दिल्लीला? तेव्हा ज्योती म्हणते की मी आज पहिल्यांदाच दिल्लीला जात आहे. आता नितीश फक्त एकटक तिच्याकडे बघतच राहतो आणि ज्योती खिडकी बाहेर बघत होती आणि कधी कधी ती नितीशकडेही पाहत होती. मित्रांनो, थंडीचे दिवस होते. जेव्हा ट्रेन वेगात जाऊ लागते तेव्हा बाहेरून थंड हवा आत येऊ लागते. सर्व प्रवासी थंडीपासून वाचण्यासाठी काही ना काही उबदार कपडे ओढण्यासाठी आपल्यासोबत घेऊन आले होते आणि ते सर्व आपापल्या बॅगमधून ब्लँकेट बाहेर काढून आपल्या अंगावर ओढू लागतात. ज्योतीलाही थंडी जाणवू लागली म्हणून ती तिच्या पिशवीतून एक घोंगडी काढून स्वतःच्या पायावर टाकते. पण नितीशला काही उबदार कपडे वगैरे आणण्याची गरज नाही पडत, कारण तो एसी डब्यातून प्रवास करायला आला होता आणि त्या डब्यात ब्लँकेट वगैरे सर्व काही उपलब्ध असते. त्यामुळे तो सोबत काही घेऊन आला नव्हता. पण जेव्हा थंडी जास्तच वाढू लागली तेव्हा ज्योती त्याला विचारते की तुम्ही तुमच्यासाठी अंगावर ओढायला काहीच आणलेलं नाहीये का? तेव्हा नितीश म्हणतो की मला तर आठवणच राहिली नाही ब्लँकेट आणण्याची आणि मी असाच घरातून बाहेर पडलो. त्यावर ज्योती म्हणते की तुम्ही तुमच्यासोबत काही ना काही गरम कपडे आणायला हवे होते. या प्रचंड थंडीत तुम्हाला सर्दी होणार नाही का? आता जेव्हा त्यांची ट्रेन पुढील स्थानकावर थांबते तेव्हा ज्योतीच्या शेजारची सीट ज्या पॅसेंजरने बुक केली होती तो पॅसेंजर त्या सीटवर बसायला येतो. त्याला तिथे बसताना पाहून ज्योती त्या व्यक्तीला म्हणते की अरे तुम्ही इथे कुठे बसताय, इथे सामान ठेवू नका, ही सीट आमची आहे. त्यावर तो पॅसेंजर म्हणतो की मॅडम हे तुम्ही काय बोलत आहात, यात अर्धी सीट माझी सुद्धा आहे. तेव्हा ज्योती तिचे तिकीट काढून नितीशकडे देते. नितीश तिकीट पाहून ज्योतीला समजावून सांगतो की ज्योती ही सीट अर्धी तुझी आहे आणि अर्धी यांची सुद्धा आहे. तुला जेव्हा झोपायचं असेल तेव्हा तू यांना सांगू शकतेस, म्हणजे हे वर असलेल्या सीटवर जाऊन झोपतील आणि तू या खालच्या पूर्ण सीटवर झोपू शकतेस, पण या अर्ध्या सीटवर त्यांचाही तितकाच अधिकार आहे. बऱ्याच लोकांना हे माहीत नसते, त्यामुळे बऱ्याचदा लोकांमध्ये वादविवाद भांडणही होतात. नितीशने समजावल्यानंतर ती गप्प बसते. तोपर्यंत तो पॅसेंजर उभाच राहतो. त्यानंतर तो पॅसेंजर त्या दोघांच्या मध्ये बसण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ज्योती त्याला म्हणते की अरे तुम्ही इथे कुठे बसताय, तुम्ही जा आणि तुमच्या सीटवर जाऊन बसा. तो पॅसेंजर बसता बसता उठतो आणि नितीशला बोलतो की सर तुम्ही इकडे येऊन बसा, तेव्हा मला माझ्या सीटवर बसता येईल. नितीश जाऊन समोरच्या सीटवर जाऊन बसतो आणि मग ट्रेनही पुढे जाऊ लागते. ट्रेन चालू झाल्यावर पुन्हा थंडी पडायला लागते. जो नवीन प्रवासी आला होता तोही त्याच्या बॅगेतून ब्लँकेट काढून स्वतःच्या अंगावर ओढून घेतो. आता मित्रांनो, थंडी खूप वाढली होती म्हणून ज्योतीने तिची चादर नितीशच्या अंगावर टाकली आणि म्हणाली की तुम्ही हे पांघरून घ्या, नाहीतर थंडीमुळे तुमची तब्येत बिघडू शकते. तेव्हा नितीश म्हणतो की अरे राहू देत, मला थंडी वाजत नाही. खरं तर हिवाळ्यातच ब्लँकेटमुळे माझे कोणाशी तरी भांडण झाले होते, तेव्हापासून मला थंडी वाजत नाही, असे म्हणत तो हसू लागतो. मित्रांनो, एकदा जेव्हा या पती पत्नीचा घटस्फोट झाला नसताना हिवाळ्यात त्यांच्यात ब्लँकेट ओढण्यावरून भांडण झाले होते आणि रागाच्या भरात ज्योतीने त्या ब्लँकेटवर पाण्याने भरलेली बादली उलटी केली होती. मग त्या दोघांनीही ती रात्र काहीतरी वेगळंच पांघरून अंगावर घेऊन घालवली होती. ज्योतीलाही नितीशचा हा इशारा समजला होता. तीही हसून म्हणते की यातही नक्कीच तुमचीच चूक असावी. तेव्हा नितीश म्हणतो की नाही, समोरच्या व्यक्तीने त्या ब्लँकेटवर पाणी टाकले होते, तर तुम्ही सांगा यात माझी काय चूक होती. आता दोघेही हसायला लागतात. त्यानंतर प्रवास असाच सुरू राहतो. हळूहळू जेवणाची वेळ झाली तेव्हा ज्योती नितीशला म्हणते की तुम्हीही जेवून घ्या. तर नितीश म्हणतो की अरे यार, मी तर खायला काहीच आणले नाही, कोणी काही विकायला आले की मी विकत घेऊन खाऊन घेईन, तू जेवून घे. तेव्हा ज्योती म्हणते की हो, माझी तर जेवणाची वेळ झाली आहे, पण तुमची कदाचित तुमच्यासाठी ही वेगळी काहीतरी खाण्यापिण्याची वेळ आहे आणि ते तुम्ही तुमच्या या बॅगेत ठेवलेच असणार. त्यावर नितीश सांगतो की अरे यार, असं काही नाही जसा तू विचार करत आहेस. आता अशी कोणतीही गोष्ट राहिली नाही. मी दारू पिणे कधीच सोडले आहे. हे ऐकून ज्योतीला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, हे कधी झाले? तर तो म्हणाला, तीन वर्षे झाली, आता मी अजिबात पित नाही आणि आयुष्यात कधी पिणारही नाही. ज्योती म्हणते की मला तुमच्या बोलण्यावर विश्वास नाही, तुम्ही खोटं बोलत आहात. त्यावर तो म्हणतो की अरे मी खरंच बोलतोय, तुझी शपथ, मी खरंच आता दारू पिणे बंद केले आहे. त्यावर ज्योती म्हणते की तुम्ही माझी शपथ कशाला घेत आहात, मी कोण आहे तुमची? तर नितीश म्हणतो की मी कुणाचीही शपथ घ्यायला तयार आहे, आई शपथ, मी ही सवय मोडली आहे. मित्रांनो, ज्योती पूर्णपणे आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहते आणि म्हणते की जिच्यासाठी तुम्ही सर्व काही सोडले, इतका वाद झाला, हे सर्व काही तुलाही माहिती आहे आणि हे तुम्हाला आता कुठे समजले आहे आणि आता तुम्ही दारू पिण्याची सवय सोडली. काश जर तुम्ही आधीच हे व्यसन सोडले असते तर. असो, आता सुधारलेच आहात तर मी देवाकडे प्रार्थना करीन की तुम्ही दारूपासून सदैव लांबच राहा. माझी इच्छा आहे की तू आधी सोडला आहेस. तुम्ही दारू पिणे सोडले आहे हे ऐकून मला खूप आनंद झाला. खरं सांगू तर मला खूप हायसे वाटले तुमच्याबद्दल. हे ऐकून मित्रांनो, या दोन पती पत्नीमध्ये घटस्फोटाचे सर्वात मोठे कारणही हेच होते की नितीश खूप दारू प्यायचा आणि आई वडिलांचेही ऐकत नव्हता. तो नेहमीच दारूच्या नशेत असायचा आणि ज्योतीलाही खूप त्रास द्यायचा. त्याने तिला पाहिजे ते प्रेम दिले नाही ज्यावर तिचा अधिकार होता आणि त्याच्या याच वाईट सवयींना ज्योती अवघ्या दोन वर्षातच कंटाळली होती. स्वतः नितीशचे आई वडील ज्योतीला समजावून सांगू लागले की बघ बेटी, हा काही सुधारणार नाही. याच्यासोबत राहून तू तुझे चांगले आयुष्य खराब करू नकोस, करून घेऊ नकोस. जर तू स्वतः स्वतःसाठी दुसरा मुलगा शोधलास तर कदाचित तुमचे भावी आयुष्य सुधारेल. हा तर फारच नालायक मुलगा आहे. मित्रांनो, ज्योतीला तिच्या शेजाऱ्या लोकांनीही समजावण्याचा प्रयत्न केला की याला सोडून तू तुझ्या घरी निघून जा. खरं तर ती नितीशवर खूप प्रेम करत होती, पण ती तिच्या त्याच्या दारू पिण्याच्या सवयीमुळे वैतागली होती. परिणामी त्याला कंटाळून हार मानून तिने त्याच्याकडून घटस्फोट घेतला आणि तिच्या घरी निघून गेली. मग ज्योती म्हणते की मला खरोखर खूप आनंद झाला की तुम्ही दारू पिणे सोडले आहे आणि मला सांगा की घरी सगळे कसे आहेत, आई बाबा कसे आहेत, तुमची धाकटी बहीण कशी आहे, मला त्या सगळ्यांची खूप आठवण येतो येते. मित्रांनो, नितीशची धाकटी बहीण तिची वहिनी ज्योतीचा खूप आदर करायची. तेव्हा नितीश सांगतो की आई बाबा पण बरे आहेत, धाकट्या बहिणीचेही लग्न झाले, दोन वर्षे झाली. मग ज्योतीने नितीशला विचारले, तुम्ही नाही केले का लग्न? तर नितीश म्हणाला, नाही, मी अजून नाही केले लग्न. गावी माझे नाव खूप खराब झाले होते म्हणून मी गाव सोडले आणि आता दिल्लीत राहत आहे. आई आणि बाबाही एकत्र राहतात, पण आयुष्य अगदी डोंगरासारखे झाले आहे. आयुष्य असे एकट्याने घालवले जात नाही. विचार सुरू आहे की मी कोणाशी तरी लग्न करून घ्यावे. त्यानंतर नितीशने ज्योतीला विचारले की तुझे लग्न झालं झाले आहे की नाही? यावर ज्योतीने उत्तर दिले की अजून तरी लग्न झालेले नाही, पण मी या संदर्भात दिल्लीला जात आहे. माझी एक मैत्रीण इथेच दिल्लीला राहते. तिने दिल्लीत एक मुलगा पाहिला आहे. जर मला मुलगा आवडला तर कदाचित मी करून घेईन आता. हे ऐकून नितीशला खूप वाईट वाटले. तेव्हा तो म्हणतो की मी आता पित नाही, मी सुधारलो आहे, कुणालाही त्रास देत नाही. त्याची इच्छा होती की ज्योतीने त्याला बोलावे की जर असे असेल तर आता मी तुमच्यासोबत राहायला तयार आहे.
पण ज्योती म्हणते की ही खूप चांगली गोष्ट आहे आणि मी देवाला प्रार्थना करेन की तुम्हाला एक सुंदर, सुशील आणि चांगली मुलगी मिळो. मित्रांनो, रात्र खूप झाली होती म्हणून ज्योती म्हणते की माझ्याकडे दोन पोळ्या आहेत, आपण दोघं एकत्र बसून जेवू. नितीश म्हणतो की तू आणि मी दोघेही दोन पोळ्या नीट खाऊ शकणार नाही, त्यात दोघांचेही पोट भरणार नाही, तर काय उपयोग, कोणाचे तरी एकाचेच पोट भरेल, त्यापेक्षा तू जेवून घे. तर ती म्हणते की एक काम करा, जे काही आहे ते पती पत्नी समजून एकत्र बसून जेवून घेऊ. याआधीही आपण अनेक वेळा ॲडजस्टमेंट करून खाल्ले आहे आणि असंही आता तुम्ही सुधारले आहे आहात, तर निदान आज माझ्यासोबत मी तयार केलेली पोळी तर खाऊच शकता. तेवढ्यात ट्रेनमध्ये एक बिर्याणी विक्रेता मोठ्याने बोलत येतो, बिर्याणी घ्या बिर्याणी. नितीश त्याच्याकडून दोन बिर्याणी विकत घेतो आणि मग दोघेही आनंदाने एकत्र बसून खातात. जेवण झाल्यावर जो दुसरा प्रवासी असतो तो म्हणतो की ठीक आहे, आता मी वर झोपायला चाललो आहे, इथे खाली तुम्ही लोक तुम्हाला हवे तसे ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर ते दोघे एकाच बेडवर एका एकमेकांकडे पाठ करून झोपतात. आता दोघांनाही झोप येत नव्हती. नितीश ज्योतीच्या आठवणीत पूर्णपणे बदलून गेला होता आणि विचार करत होता की माझी बायको किती सुंदर आहे, पण माझ्या या वाईट सवयींमुळे ती मला सोडून गेली होती आणि आज ती दुसऱ्यांदा लग्न करायला जात आहे. ती मला पुन्हा स्वीकारेल का, किंवा ज्योतीला बोलायची मी थोडी हिंमत वाढवू शकेन का? या सगळ्या गोष्टी दोघांच्या मनात चालू होत्या आणि अशीच रात्र निघून जाते. मध्येच ज्योती उठून बसते आणि नितीशला विचारते की तुम्हाला थंडी वाजत आहे का? नितीश म्हणतो की हो, थंडी तर वाजत आहे, पण काय करू. तेव्हा ज्योती तिच्या बॅगेतून एक मफलर काढून त्याच्या कानाला लावून देते आणि म्हणते की आता आरामात झोपा, यामुळे तुम्हाला आराम मिळेल. मित्रांनो, सकाळ होते आणि दोघेही उठतात, चहा नाश्ता करतात आणि मग ट्रेन दिल्ली स्टेशनवर थांबते. दोघेही एकत्र उतरतात. नितीश ज्योतीला तिचा मफलर परत करत बोलते बोलतो की हे मफलर खरंच खूप चांगले आहे, असं दिसतंय की तू स्वतः तुझ्या हातांनी विणले आहे, पण हे तर जेंट्ससाठी आहे. त्यावर ज्योती सांगते की होय, मी ज्याच्याशी लग्न करणार आहे त्याच्यासाठी मी ते विणले आहे, पण तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही ते ठेवू शकता, मी दुसरं विणून त्यांना देईल. नितीश नितीशी ते मफलर तिची आठवण म्हणून त्याच्या बा बॅगेत ठेवतो आणि त्याच्या खिशात हात घालून दोन तीन हजार रुपये जे काही असतील ते ज्योतीला देऊ लागतो आणि तिला ते पैसे ठेवायला सांगतो. पण ज्योती म्हणते की या सगळ्याची गरज नाही, माझी मैत्रीण येतच असेल, हे पैसे तुम्ही स्वतःकडे ठेवा, असे पैसे घेण्यात काही अर्थ नाही.
मग तो म्हणतो की चल माझ्यासोबत, मी तुला सोडतो, तुला जिथे जायचं असेल तिथे. तर ती म्हणते की नाही नको, असू द्या, आता माझी मैत्रीण येतच असेल, तिने मला इथेच बोलावलं होतं, तुम्ही जाऊ शकता. नितीश उदास चेहऱ्याने तिथून निघून जातो. इतक्यात ज्योतीची मैत्रीण मंजू तिथे येते आणि म्हणते, अरे ज्योती कशी आहेस, तुला येताना काही अडचण तर आली नाही ना? तर ज्योती सांगते की नाही यार, काही अडचण तर आली नाही प्रवासात, पण यार तुझ्यापासून काय लपवणार, माझा घटस्फोटित नवरा नितीश आज अचानक नकळत माझ्याच सीटवर आला. त्याच्याकडे तिकीट नव्हते म्हणून तो माझ्या सीटवर येऊन बसला. आता तुझ्यापासून काय लपवायचं, तो पूर्वीपेक्षा खूप सुधारला आहे, त्याने दारू पिणेही बंद केले आहे. त्याच्याकडे पाहून मला त्याची खूप दया येत होती. कदाचित त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, पण त्याची हिंमत झाली नाही. आणि जेव्हा तो जाऊ लागला तेव्हा खरं सांगू का, माझ्या डोळ्यातूनही अश्रू आले होते त्याला जाताना पाहून. तेव्हा मंजू म्हणते की हो का, आता मरू दे त्याला तिकडे, जास्त दया दाखवायची गरज नाही. आता त्याची अक्कल ठिकाणावर येईलच ना की त्याने किती चांगली, सुंदर आणि सुशील बायको गमावली आहे. तू त्याला सांगितले नाहीस की मी लग्न करायला जात आहे? तर ज्योती म्हणाली की हो, मी लग्न करणार आहे. हे ऐकून बिचारा खूपच उदास झाला होता. तर मंजू म्हणाली की बस बस, आता जास्त दया दाखवायची गरज नाही, माझ्यासोबत चल, मी जो मुलगा तुझ्यासाठी पाहिलेला आहे ना त्याला पाहून तुलाही खूपच आनंद होईल. तो खूप चांगला मुलगा आहे, तो कमावण्यात इतका व्यस्त आहे की भविष्यात तुला कोणतीही अडचण येणार नाही. आता मंजू ज्योतीला तिच्या रूमवर घेऊन गेली आणि नितीशही त्याच्या घरी पोहोचला होता. नितीशचा तिथे जीन्सचा कारखाना होता, त्यात तीस पस्तीस लोक काम करायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी नितीश त्याच्या कारखान्यात जातो. मित्रांनो, ज्योतीची मैत्रीण मंजू ही याच कारखान्यात काम करायची. मंजू नितीशकडे येते आणि म्हणते, सर, जी मुलगी मी तुमच्यासाठी पाहिली होती, जिच्या लग्नाबद्दल मी तुमच्याशी बोलले होते, ती इथे दिल्लीला आली आहे आणि तिला तुम्हाला भेटायचे आहे. तिला तुम्हाला भेटण्यासाठी बोलावू का? नितीश म्हणतो की हो ठीक आहे, बोलावून घे. तू तुझ्या मैत्रिणीची इतकी स्तुती करते की ती खूप सुंदर आहे, सुशील आहे, मलाही तिला बघायचे आहे, भेटायचे आहे. जर मला ती आवडली तर मी नक्कीच तिच्याशी लग्न करेन. मित्रांनो, आता मंजू पुढे पुढे येते आणि ज्योती तिच्या मागे मागे येते. ज्योती ऑफिसच्या आत येताच नितीश तिला पाहून अडखळतो आणि म्हणतो, अरे तू? ज्योतीही त्याला पाहून चकित होऊन म्हणते, नितीश तुम्ही? तिला पाहून नितीश पूर्णपणे हादरला होता. तो मंजूला विचारतो की हीच ती तुझी मैत्रीण आहे का?
तेव्हा मंजू म्हणते की होय सर, हीच माझी मैत्रीण ज्योती आहे. आता नितीश हळूच ज्योतीला इशारा करत शांत राहायला सांगतो आणि मंजूला विचारतो की अरे मंजू, तुझी मैत्रीण खूप छान आणि सुंदर आहे ही आहे, पण ती विवाहित दिसत आहे. तिचे वय तर बघ, तू तर सांगितले होते की ती मुलगी कुमारिका आहे म्हणून. मग मंजू संकोचून म्हणते की हो सर, ती कुमारिका आहे, तुमची शपथ घेऊन सांगते, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिलाच विचारा, मी थोडंच थोडंच खोटं बोलणार. नितीश हसतच बोलतो की अरे यार मंजू, तू माझ्यावर खोटी शपथ का घेत आहेस? ही ज्योती आहे आणि ती माझी पहिली पत्नी आहे जिच्याशी माझा घटस्फोट झाला होता. आता हे ऐकून मंजू शॉक झाली होती. तिने नितीशला सांगितले होते की मुलगी कुमारिका आहे, मुलीचे आई वडील गरीब आहेत, त्यामुळे तिचे वय जरा जास्त आहे, पण मुलगी खूपच सुंदर आणि सुशील आहे. मित्रांनो, मग नितीश मंजूला विचारतो की तू ज्योतीला तर सांगितले नाहीस ना की मी सुद्धा अविवाहित आहे म्हणून? तेव्हा मंजू म्हणते की नाही सर, मी इतकं खोटं बोलत नाही. आता नितीश ज्योतीला सांगतो की यार ज्योती, ही मंजू आपल्यासाठी देवापेक्षा कमी नाही. आता देवानेच आपल्याला दोघांना भेटण्यासाठी मंजूला एक माध्यम बनवले आहे आणि तू इथे काम करणाऱ्या कोणालाही माझ्याबद्दल विचारू शकतेस. मी खरोखर दारू पिणे पूर्णपणे सोडून दिले आहे. देवाच्या कृपेने मी आता चांगले पैसे देखील कमावत आहे. मी माझ्या आईवडिलांची ही सेवा करतो. देवाने जर आपल्याला ही संधी दिली आहे तर प्लीज मला आणखीन एक संधी दे. मी तुला आयुष्यभर माझी राणी बनवून ठेवीन आणि तूच याची खात्री करू शकतेस. इथे कोणालाही माझ्याबद्दल विचारून किंवा तू तुझ्या मैत्रिणीने तर तू माझ्याबद्दल सगळे सांगित काही सांगितले असणारच. जर तुला कोणावर विश्वास नसेल तर तुझ्या मैत्रिणीवर तर नक्कीच विश्वास ठेवशील. मित्रांनो, नितीशचे हे शब्द ऐकून ज्योतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती त्याला म्हणते की मला आता कोणाला विचारायची गरज नाही. ज्योती त्याच्याजवळ येते आणि त्याला मिठी मारते आणि पुन्हा एकदा दोघेही लग्न करतात आणि त्यांचे नवीन आयुष्य सुरू करतात आणि मंजूचे लाखो आभारही मानतात. मित्रांनो, आता संध्याकाळी तिघेही आनंदाने नितीशच्या घरी जातात. तेव्हा नितीश ज्योतीला त्याच्या आई वडिलांसमोर आणतो आणि म्हणतो, आई बाबा बघा, तुमची सून परत आली आहे. ज्योतीला पाहिल्यानंतर ते इतके आनंदी होतात की त्या आनंदाला सीमाच राहत नाही. त्या दोघांना आशीर्वाद देत देत ते म्हणतात की बेटा, ही आपल्या घरची लक्ष्मी होती जी पुन्हा एकदा आपल्या घरी परतली आहे. नितीशचे आई वडीलही मंजूचे खूप आभार मानतात आणि मग नितीश हसत हसत सांगतो की मंजू, हेच कारण आहे की तू माझा कारखाना सहज हाताळू शकतेस. मित्रांनो, ही होती आजची कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन कथेसोबत. Thank you. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या.